नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि तुम्ही त्यामध्ये इंटरेस्टेड असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच जी नोटिफिकेशन बेल आहे ना त्यालाही दाबायला अजिबात विसरू नका, कारण की सगळे व्हिडिओज पाहणं फुकट आहेत. आता मित्रांनो चला आपण सरळ जाऊया आपल्या आजच्या व्हिडिओचा पहिल्या सॅम्पलकडे आणि ते म्हणजे इथे छान असं तुम्ही स्क्रीनवर पाहत आहेत पिवळ्या कलरचं हे सॅम्पल तुम्हाला इथे मिळत आहे. ॲक्च्युली हे प्रोडक्ट आहे, एकदम छान अशी लुक याचा मिळतोय तुम्हाला. बॉर्डर याची खूप छान आहे, फ्लोरल प्रिंटिंग ओव्हरऑल यामध्ये करण्यात आलेली आहे आणि हा जो कपडा आहे ना शिफॉनचा कपडा तुम्हाला मिळत आहे. हो मित्रांनो, शिफॉन बेसवर ही वस्तू तुम्हाला मिळत आहे आणि लुक वाईज एकदम छान आहे. सेटची मी गोष्ट करू तर हा आठ पीसेसच्या जर तुम्हाला सेट मिळत असेल तर त्यामध्ये आठचे आठ कलर वेगळे असतात, आठचे आठ डिझाईन ही वेगळे तुम्हाला मिळत असतात. तर चला मित्रांनो, हे होतं छान असं पीस. जाऊया पुढे आणि पाहूया आपलं नेक्स्ट सॅम्पल इथे कोणतं होणार आहे आणि ते सॅम्पल इथे आहे. तुम्ही एकदम छान अशी लुक डार्क कलरमध्ये तुम्हाला मिळत आहे, डार्क ब्लू कलरमध्ये तुम्हाला मिळत आहे आणि तुम्ही याचं वर्क इथे पाहत आहेत ना मित्रांनो, तर प्रिंटिंग याची खूप छान करण्यात आलेली आहे. लाईट कलरमध्ये त्यामध्ये प्रिंटिंग जी आहे हायलाईट करण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल याची बॉडी जी आहे ते डार्क नेव्ही ब्लू कलरमध्ये ठेवण्यात आलेली आहे. बॉर्डर याची तुम्ही पाहाल तर खूप छान बॉर्डर तुम्हाला याची मिळत आहे. पीस याचं खूपच सुंदर मिळत आहे आणि त्याहूनही जास्त सुंदर आहे याचा कॅटलॉग. हो मित्रांनो, कॅटलॉग ही याचा खूप छान आहे. तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम सिंगल पीस आम्हाला मिळेल का, तर नाही मित्रांनो, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, कारण की आम्ही पहिले असे मॅन्युफॅक्चर आहेत जे सरळ एक रिटेलरला या सगळ्या वस्तू सेल करत आहोत. म्हणून जर तुम्हाला बिझनेस सुरू करायचा असेल त्याच वेळेला तुम्ही आमच्याशी जॉईन करू शकता. सिंगल पीस नाही, तुम्हाला सेट वाईज वस्तू घ्याव्या लागतील. जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल आणि ते म्हणजे जे तुम्ही इथे पाहत आहेत नेगेटिव्ह प्रिंटिंगमध्ये ही वस्तू इथे ठेवण्यात आलेली आहे. हो मित्रांनो, प्रिंटिंग तुम्ही पाहत आहेत ना, छान अशी गर्द प्रिंटिंग यामध्ये ठेवण्यात आलेली आहे. चेक्स पॅटर्नमध्ये अजून त्यावर फ्लावर प्रिंटिंग करण्यात आलेली आहे आणि बॉर्डरमध्येही छान असा कॉन्ट्रास्ट कलरचा प्रिंट ठेवण्यात आलेला आहे. लुकवाईज ही वस्तू पण तुम्हाला ए वन क्वालिटीची मिळत आहे आणि लुक नंतर याची ब्लाऊज पीसची गोष्ट करू तर विथ ब्लाऊज पीस ही वस्तू मिळेल. सहा तीस मीटरचा पूर्ण याचा कट तुम्हाला मिळणार आहे.
जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल आणि ती म्हणजे की ही छान अशी फ्लोरल साई शिफॉन बेसवरचा हा कपडा. हो, आपण सगळ्यात आधी जी पिवळ्या कलरची साडी पाहिली होती ती होती शिफॉन बेसवर आणि हा कपडा आहे साही शिफॉन. साई शिफॉन कपडा तुम्हाला हा मिळत आहे. ही वस्तू ही तुम्हाला विथ लेस बॉर्डर मिळत आहे आणि त्यावरही छान अशी फ्लोरल प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. रनिंग कलरमध्ये ही वस्तू तुम्हाला इथे मिळत आहे. याचाही तुम्हाला सहा ते आठ ते दहा पीसेसचा सेट मिळेल, तेही तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही. अजमेरा फॅशनमध्ये मित्रांनो तुम्हाला खूप सगळ्या वस्तू मिळत असतात, जसं की sarees, kurtis, dress materials, ladies under garments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nighty आणि अजून खूप सगळ्या वस्तू. म्हणून जर तुम्हाला बिझनेस सुरू करायचा असेल म्हणून त्यावेळेला तुम्ही आमच्याशी जोडून तुमचा बिझनेस करू शकता. जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं शेवटचं सॅम्पल आणि ते म्हणजे हे छान असं डार्क कलरमध्ये खूपच सगळी अट्रॅक्टिव्हनेस वर्क सोबतचे ही पर्टिक्युलर सॅम्पल. ही वस्तू तुम्हाला विथ लेस बॉर्डर आहे, छान अशी प्रिंटिंग करण्यात आलेली आहे, बॉक्स पॅटर्नमध्ये त्यामध्ये स्टोन वर्क करण्यात आलेला आहे. यामध्येही तुम्हाला कॅटलॉग मिळत असतो मित्रांनो. आणि जर तुम्हाला कोणतीही वस्तू ऑनलाईन ऑर्डर करायची आहे किंवा तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं असेल तर तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर तुम्हाला नंबर दिलेले आहेत, तिथे कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. I hope तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला आहे. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.